वाई सातारा जिल्ह्यात येणाऱ्या 8 विधानसभा मतदारसंघांपैकी राजकीय दृष्ट्या महत्त्वाचा मतदारसंघ. ajit pawar गटाचे मकरंद पाटील हे इथले विद्यमान आमदार आहेत. 2009 पासून सलग 3 वेळा हॅट्रिक साधत मकरंद पाटलांनी वाईत एक हाती वर्चस्व राखलंय. आमदारकी सोबतच कारखाना, स्थानिक स्वराज्य संस्था, बाजार समिती, पंचायत समिती, जिल्हा परिषद, जिल्हा बँक असे एक ना अनेक गड जिंकत मतदारसंघामध्ये वेगळाच दबदबा त्यांनी निर्माण केलेला आहे. असं म्हणतात की सत्ता असो वा नसो, मकरंद पाटलांचं काम सत्ते वाचून कधीच अडत नाही. असो, 2009 नंतर आतापर्यंत मकरंद पाटील यांनी वाई या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. 2014ला ज्यावेळी मोदी लाट आलेली होती तेव्हा सुद्धा मकरंद पाटील राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरती निवडून आलेले होते. एकंदरीतच सलग 3 वेळा हॅट्रिक केल्यानंतर आता मैदानात चौकार मारायला सज्ज झालेल्या मकरंद पाटील यांच्या विरोधात कोण अशी चर्चा या मतदारसंघामध्ये सुरू झालेली आहे. त्यामुळे वाई विधानसभा मतदारसंघात मकरंद पाटील यांच्या विरोधात नेमक्या कोणाकोणाच्या नावाची चर्चा आहे, वाईचा आतापर्यंतचा इतिहास नेमकं काय सांगतो, सध्याची तिथली राजकीय गणितं काय आहेत, तिथं कोणाचं पारडं जड वाटतंय, लोकसभेला या मतदारसंघात नेमकं काय घडलं होतं, या सगळ्या मुद्द्यांवरती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. वाईमध्ये महाबळेश्वर, पाचगणी ही पर्यटन स्थळं असू देत, नाहीतर मग शिरवळमधील नव्यानं तयार झालेलं औद्योगिक क्षेत्र आणि भुईज येथील किसनवीर सहकारी साखर कारखाना असू देत, हे सारं याच मतदारसंघात येतं. महत्त्वाचं म्हणजे या मतदारसंघातील राजकारणाचा किसनवीर साखर कारखान्यातील घडामोडींवरती मोठा प्रभाव पडत असतो. वाई, महाबळेश्वर आणि खंडाळा या 3 तालुक्यांमध्ये हा मतदारसंघ पसरलेला आहे. आजवरती या ठिकाणी मकरंद पाटील विरुद्ध मदन भोसले हा राजकीय संघर्ष या मतदारसंघाने अनुभवलेला आहे. त्यामुळे यंदा सुद्धा सेम असाच संघर्ष वाईकरांना अनुभवायला मिळू शकतो अशी दाट शक्यता आहे. आणि त्याचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मदन भोसले यांची भेट घेतलेली होती. मात्र त्यावेळी मदन भोसले यांच्यासोबतची ती बैठक राजकीय नसल्याचं जयंत पाटील यांनी स्पष्ट केलेलं होतं. आता शरद पवारांची भेट घेणारे मदन भोसले हे काही एकटे नेते नाहीयेत, तर मदन भोसले यांचे पुतणे म्हणजेच यशराज भोसले यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी शरद पवार यांची भेट घेतलेली होती. शिवाय एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत असलेले पुरुषोत्तम जाधव यांनी सुद्धा शरद पवारांची भेट घेतलेली आहे. आणि त्यामुळे मकरंद पाटील यांच्या विरोधात या मतदारसंघातून नेमकं कोण निवडणूक लढवणार हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र तरी सुद्धा आत्तापासूनच इच्छुकांनी आपापल्या परीनं या ठिकाणी फिल्डिंग लावायला सुरुवात केलेली दिसतेय. 2024च्या विधानसभेचं चित्र नेमकं काय असेल याचे जर अंदाज लावायचे असतील तर त्यासाठी थोडंसं इतिहासात आपल्याला डोकवावं लागेल.
2004 पूर्वी वाई विधानसभा मतदारसंघामध्ये मदनराव पिसाळ हे आमदार होते. त्यानंतर 2004 विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून मकरंद पाटील आणि अपक्ष उमेदवार मदन भोसले यांच्यामध्ये लढत झाली, ज्यामध्ये अपक्ष असलेल्या मदन भोसले यांनी विजय मिळवला. त्यानंतर 2009 मध्ये काँग्रेसला पाठिंबा दिलेल्या मदन भोसले आणि अपक्ष उमेदवार असलेल्या मकरंद पाटील यांच्यामध्ये चुरशीची लढत झालेली होती. या लढतीमध्ये मकरंद पाटील यांनी बाजी मारली. पुढे 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये सगळ्याच राजकीय पक्षांनी स्वतंत्र विधानसभा निवडणूक लढवली आणि तेव्हा सुद्धा मकरंद पाटील मोठ्या मताधिक्यानं विजयी झालेले होते. त्यावेळी मकरंद पाटील यांच्या समोर एक दोन नव्हे तर तिघांचं आव्हान होतं. त्यामध्ये मदन भोसले, पुरुषोत्तम जाधव आणि शिवसेनेचे दत्तात्रय बावडेकर या उमेदवारांचा समावेश होता. आतापर्यंत मकरंद पाटील यांनी दोनदा बाजी मारलेली होती. त्यानंतर वेळ होती तिसऱ्यांदा हॅट्रिक करण्याची. 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे तत्कालीन चेअरमन असलेल्या मदन भोसले यांनी सत्ताधारी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता आणि त्यामुळे वाई या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे मकरंद पाटील आणि भाजपचे मदन भोसले अशी निवडणूक झालेली. त्यात सुद्धा मकरंद पाटील यांनी विजय खेचून आणलेला होता. त्यावेळी किसनवीर सहकारी साखर कारखान्याला राज्य सरकारची मदत व्हावी या हेतून मदन भोसले यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला होता, असं आता राजकीय वर्तुळात बोललं जातं. हे झालं आतापर्यंतचं. पण वाईमध्ये सध्याचं राजकीय चित्र काय आहे? तर 2019 नंतर महाराष्ट्रातील राजकारण प्रचंड वेगानं बदललं. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांनी एकत्र येत महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. परिणामी भाजपला विरोधात बसावं लागलं आणि त्यामुळे किसनवीर सहकारी साखर कारखान्याला अपेक्षित असणारी मदत सरकारकडून झालीच नाही किंवा मिळाली नाही आणि साखर कारखाना तेव्हा बंद झाला. यानंतरच्या काळात किसनवीर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली. कारखान्याच्या या निवडणुकीत सुद्धा मकरंद पाटील यांच्या पॅनलची सत्ता आली आणि पुढे जुलै 2023 मध्ये अजित पवारांनी बंड केलं. या बंडात सुरुवातीला मकरंद पाटील यांनी शरद पवारांसोबत असल्याची भूमिका घेतली, मात्र नंतर अजित पवारांसोबत असल्याचं त्यांनी जाहीर केलं. त्यावेळी अजित पवार यांनी मकरंद पाटील यांना बंधू नितीन काका पाटील यांना राज्यसभेवरती खासदार करू असं आश्वासन दिलेलं होतं, जे अजित पवार यांनी पूर्ण सुद्धा केलं आणि त्यामुळे मकरंद पाटील कुठे हलणार नाहीत आणि वाईची जागा सुद्धा महायुतीत अजित पवारांनाच मिळेल यात काही शंका नाहीये. परंतु त्यांच्या विरोधात नेमकं कोण असेल हा प्रश्न अजून तरी या मतदारसंघामध्ये अनुत्तरित आहे. महाविकास आघाडीत ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार, शिवसेना की काँग्रेस यापैकी कोण लढवणार हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र तरी सुद्धा एकीकडे मदन भोसले यांचे पुतणे शिवसेनेचे पुरुषोत्तम जाधव पवारांची भेट घेत आहेत, सोबतच लोणंदचे डॉक्टर नितीन सावंत, खंडाळ्याचे बंडू ढमाळ, वाईचे काँग्रेसचे विजय शिंदे, ॲडव्होकेट निलेश डेरे, माजी उपसभापती अनिल जगताप अशी इच्छुकांची लांब लचक यादी आता तयार झालेली दिसते. या सर्व घडामोडींमध्ये माजी मंत्री मदनआप्पा पिसाळ यांच्या सुनबाई आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्षा अरुणादेवी पिसाळ यांचं नाव शरद पवार गटाच्या नेत्यांकडून चर्चिलं जात आहे.
वाई विधानसभा मतदारसंघामध्ये खंडाळ्याला कधीच संधी मिळाली नाही आणि त्यामुळे शरद पवार वेगळा डाव खेळणार का, अशी सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. लोकसभेवेळी वाई मतदारसंघामध्ये मविआचे उमेदवार शशिकांत शिंदे यांना लीड मिळालेलं होतं, तर उदयनराजे भोसले या ठिकाणी पिछाडीवरती होते. त्यामध्ये शशिकांत शिंदे यांना 97,428 मतं मिळाली, तर उदयनराजे भोसले यांना 90,685 मतं मिळालेली होती आणि त्यामुळेच विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या मतांचा कौल पाहता वाई विधानसभा मतदारसंघामध्ये मकरंद पाटील यांच्या विरोधात मविआनं तुल्यबळ उमेदवार दिल्यास निवडणूक रंगतदार होणार यात शंकेला अजिबातच थारा नाहीये. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, वाईत यंदा सत्ता बदल होईल की मकरंद पाटील पुन्हा एकदा चौकार मारतील? तुमचं मत आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि LagavBatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.